नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर बंगालच्या उपसागरात जे काही डिप्रेशन तयार झालं होतं काल, त्याची तीव्रता आज वाढून हे डीप डिप्रेशन झालेलं आहे. डीप डिप्रेशन म्हणजे चक्रीवादळ बनण्याच्या फक्त एक स्टेप अगोदरची स्थिती आहे, पण चक्रीवादळ बनण्याची शक्यता नाही. मात्र हे डीप डिप्रेशन ओडिशाला धडकून छत्तीसगड, मध्य प्रदेशकडे पुढे अशा प्रकारे उत्तर पश्चिम दिशेला सरकेल. आणि या डिप्रेशनचा जो काही पश्चिम किंवा दक्षिण भाग आहे या ठिकाणी हवेचं जोड क्षेत्र बनते आणि त्याच्या आसपासच हे या ठिकाणी हे डिप्रेशन आहे जवळपास. आणि हे जे काय त्याच्या दक्षिण पश्चिम भागातील ज्या ठिकाणी जोड क्षेत्र बनते त्याच्या आसपासच बऱ्यापैकी पावसाचे ढग हे पाहायला मिळत आहेत. याचा प्रभाव विदर्भावरती आपल्या खास करून होतोय. आणि हवामान विभागाच्या जर मॉडेलनुसार जर आपण किंवा ट्रॅक जर पाहिले डिप्रेशनचा, डीप डिप्रेशनचा, तर अशा प्रकारे उत्तर पश्चिम दिशेला सरकत ओडिशाच्या मध्यवर्ती भागात धडकून छत्तीसगडकडे जाण्याचा अंदाज हवामान विभागाचा आहे. बाकी ही सिस्टम छत्तीसगडवरती गेल्यानंतर मध्य प्रदेशकडे जाईल. विदर्भात याचा प्रभाव पुढील 2 ते साधारणतः 3 दिवसापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. मात्र आज सर्वाधिक प्रभाव पाहायला मिळतोय गडचिरोलीच्या भागांमध्ये. जसं की आपण काल सकाळच्या हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं की येत्या 24 तासात मुसळधार पाऊस होईल, तर या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. रात्रीपासून किंवा पहाटेपासून या ठिकाणी पावसाचा जोर वाढला आहे. चंद्रपूरच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाची संततधार सुरू झालेली आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष ढगाळ वातावरण जरी असलं तर विशेष पावसाचे ढग सध्या इतर ठिकाणी दिसत नाहीत. आणि त्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर नागपूर चे दक्षिणेकडील भाग, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचा पूर्वेकडील भाग असेल, या ठिकाणी मुसळधार ते एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस सुद्धा होऊ शकतो. तसेच नागपूरचा राहिलेला भाग, वर्धा, यवतमाळ, अमरावती आणि नांदेडच्या काही भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी एखाद्या भागामध्ये मुसळधार अशा प्रकारचा पाऊस राहील. त्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, जालना उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, हिंगोली, वाशिम, अमरावती हा जो काही भाग आहे या ठिकाणी मध्यम ते जोरदार काही ठिकाणी पाऊस सरी राहतील. तर राहिलेला भाग असेल नाशिकचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीचे काही भाग, लातूर, बीडचे पूर्वेकडील भागांमध्ये क्वचित कुठेतरी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहील. किनारपट्टीच्या भागांमध्ये आणि घाटाच्या आसपास मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. मोठ्या किंवा मुसळधार पावसाची शक्यता खूप मोठ्या क्षेत्रावरती नाही. राहिलेला भाग आहे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, नगर क्वचित कुठे स्थानिक पातळीवर जर ढग निर्माण झाला तर थोड्या भागासाठी हा पाऊस देईल, अन्यथा विशेष पाऊस शक्यता या राहिलेल्या भागांमध्ये नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. पुढील 7 दिवसाचा अंदाज आपल्या या चॅनलवरती दिलेला आहे. साप्ताहिक अंदाज काल रात्रीच, अजूनपर्यंत पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.